स्त्री हीच खऱ्या अर्थानं जगाची तारणहार प्राचार्य संजयराव देशमुख. स्त्रीशिवाय जग पूर्ण होऊ शकत नाही. कुटुंबाच्या रक्षणासोबत स्त्रीच ही खऱ्या अर्थानं संपूर्ण जगाची तारणहार होऊ शकते, असे गौरवोद्गार स्थानिक श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड इथं आयोजित महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत असताना प्राचार्य संजयराव देशमुख यांनी काढले. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पेलतच सामाजिक जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पेलताना पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज स्त्री जगामध्ये काम करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळेच जग प्रगतीपथावर आहे. स्त्रीशिवाय जगाची कल्पनाच होऊ शकत नाही. केवळ आठ मार्चच महिला दिन नसून वर्षाचे संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस महिला दिवसच आहेत, असं पुढे बोलताना संजयराव देशमुख यांनी सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी राष्ट्रमाता मा जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, मदर टेरेसा, शिवाजी शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या स्वर्गीय मालतीबाई सरनाईक व आजच्या काळात श्री शिवाजी शिक्षण संस्था सक्षमरित्या चालवण्यास मोलाचं सहकार्य करणाऱ्या अनिताताई सरनाईक यांसारख्या एकना अनेक महिलांच्या कार्याचा आपल्या भाषणातून उल्लेख केला. स्थानिक श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड इथं दिनांक आठ मार्च रोजी महिला दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य संजय देशमुख हे होते, तर प्रमुख उपस्थितांमध्ये उपप्राचार्य संजयराव नरवाडे, प्राध्यापक अरुण लिमजे, शोभा राऊत, खुर्शिदा बानो, कविता चव्हाण, अर्चना देशमुख, नीता गिरे, शिवकन्या गाडेकर, प्रतिमा आकोशे, विद्या रायते, रुचिता कोल्हे, इफ्तेसाम मेहविश, मानसी खानजोडे, अमरीन नाच, कल्पना पवार हे मंचावर उपस्थित होते. यावेळी शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं महिला कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उपप्राचार्य संजयराव नरवाडे यांनी समायोचित मार्गदर्शन केले. महिला प्रतिनिधी म्हणून शोभा राऊत यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले, तर आभार आभार दिगंबर पाचरणे यांनी मानले. कार्यक्रमास सर्व प्राध्यापक, शिक्षिका, शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.